Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कसे आहात विद्यार्थी मित्रांनो? बरे आहात? गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. चला, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा, गणित विषय आहे गणित, त्यातील घटक आहे संख्या आणि संख्या पद्धती. हा घटक या ठिकाणी आज आपण अभ्यासणार आहोत. मागील 4 दिवस झालं, आज चौथा दिवस आहे, हा घटक अभ्यासत आहोत. थोडासा मोठा घटक आहे हा. तर विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 17च्या मागील दहावी विषम संख्या कोणती? पहा, 17च्या मागील दहावी विषम संख्या कोणती? काल आपण पाहिले समच्या पुढील समसंख्या काढणे, समच्या मागील समसंख्या काढणे, विषम संख्येच्या पुढील विषम संख्या काढणे. आज आपण विषम संख्येच्या मागील विषम संख्या कशी काढायची हे अभ्यासणार आहोत. काय म्हणते प्रश्न? 17 ही विषम, 17च्या मागील. मग सर्वप्रथम दिलेली संख्या कशी आहे हे पाहायचं. दिलेली संख्या विषम आहे, काढायची कशी आहे, कोणती काढा म्हणते? विषमच काढा म्हणते. दिलेली संख्या विषम आहे, काढायची सुद्धा संख्या विषमच आहे, बरोबर आहे. मग आता विषमच्या मागील विषम जर काढायची असेल तर त्याचं सूत्र काय? आपण दिलेली संख्या पुढील मागील काढायचे म्हणून वजा, मागील काढायचे आहे म्हणून वजा, कंसामध्ये कितवी गुणिले 2. आता दिलेली संख्या कोणती आहे? 17 वजा कितवी काढायची आहे?
सॉरी, इथं 117 करा. ही दिलेली संख्या 117 आहे, त्याच्या मागील दहावी विषम संख्या काढायची आपल्याला. कितवी? दहावी. 10 गुणिले 2 काय होईल? हे 117 वजा या दोघाचा गुणाकार किती आला? 20. 117 मधून 20 वजा करा, 7 मधून 0 गेले 7, 11 मधून 2 गेले 9. मग काय आलं उत्तर? 97 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? 97 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? समजते तुम्हाला? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, 103च्या मागील 24वी विषम संख्या कोणती? काय म्हणते प्रश्न? 103च्या मागील 24वी विषम संख्या कोणती? ही 103 सम आहे का विषम? म्हणजे दिलेली संख्या अगोदर सम आहे का विषम आहे पहा. दिलेली संख्या सम आहे का विषम आहे ते पहा. दिलेली संख्या विषम आहे. आलं का लक्षात? मग संख्या बरोबर दिलेली संख्या मागील काढायचं आहे म्हणून वजा कंसामध्ये कितवी गुणिले 2. दिलेली संख्या 103 आहे, वजा कितवी काढायचे? 24वी. 24 गुणिले 2. हे 103 वजा 24चा आणि 2चा गुणाकार करा, 48 येतो. वजा बाकी करा, 13 मधून 8 गेले 5 राहिले, 9 मधून 4 गेले 5 राहिले. 103च्या मागील 24वी विषम संख्या 55 आहे. ढेरे, क्षीरसागर, आराध्या आठवले. चला, नागपूर जिल्ह्यातील किती विद्यार्थी आहेत आजच्या तासिकेला जॉईन? जे नागपूर जिल्ह्यातील आहेत त्यांनी चार्टमध्ये नागपूर असं टाका. आता हे ढेरे, क्षीरसागर, आठवले हे तर जुनेच विद्यार्थी आहेत. नागपूर असं चार्टमध्ये टाका, पाहू कोण कोण आहे ते.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, यम ही विषम संख्या आहे तर यमच्या मागील 18वी विषम संख्या कोणती? चला, ढेरे नागपूरचा आहे, हे धाराशिवचा आहे, सॉरी. यम का आहे म्हणतंय? यम ही एक विषम संख्या आहे तर यमच्या मागील 18वी विषम संख्या कोणती? पहा, सोपा प्रश्न आहे खूप. यम का आहे? विषम संख्या आहे, त्याच्या मागची विषम काढायची. मग 18वी विषम संख्या बरोबर दिलेली संख्या मागील काढायचे म्हणून वजा कंसामध्ये कितवी गुणिले 2. दिलेली संख्या कोणती आहे? एम I, वजा कंसामध्ये कितवी? 18वी, 18 गुणिले 2. मग हे यम वजा 18 दुनी 36, दोघाचा गुणाकार करा, 36 वजाला वजा, यम वजा 36. आलं का लक्षात? यम वजा 36 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. नागपूर आज सकाळचे स्कूल असते. किती वाजता असते प्रिया? सकाळचे स्कूल किती वाजता असते? म्हणजे मला तासिका घ्यायचं लक्षात येईल. सकाळी किती वाजता स्कूल असते? चला, 7:30 वाजता असते का? बर बर, त्याच्यामुळं मुलं नसतील. 7:30 वाजता. बर, चला एक प्रकार घेऊ आपण. आता आपण समच्या पुढील सम काढली, समच्या मागील सम काढली, विषमच्या पुढील विषम काढली, विषमच्या मागील विषम संख्या काढली आपण, बरोबर आहे. सम पुढील सम पाहिली, सम मागील सम, विषम पुढील विषम, विषम मागील विषम. मग आता आपल्याला सम पुढील विषम काढायचे.
मग काय आहे पहा, 42च्या नंतर येणारी 12वी विषम संख्या कोणती? 42 नंतर येणारी 12वी विषम संख्या कोणती? पहा, सोपं आहे. आपल्याला संख्या काढायची आहे 12वी विषम संख्या. सूत्र काय त्याचं? सूत्र तेच आहे, दिलेली संख्या. दिलेली संख्या किती आहे हो? 42. ही कशी आहे? सम आहे. काढायची कशी आहे? विषम आहे. मग आता दिलेली संख्या नंतर येणारी किंवा पुढील म्हणून इथं अधिक कंसामध्ये कितवी गुणिले 2 आणि या समच्या पुढची विषम काढायची, म्हणजे दिलेली संख्या आणि काढायची संख्या यामध्ये फरक आहे, म्हणून वजा 1 येणार. म्हणून काय होणार? वजा 1 येणार. दिलेली संख्या किती आहे? 42 अधिक कितवी काढायची तुम्हाला? 12वी काढायची. 12 गुणिले 2 वजा 1, मग 42 अधिक या 12चा कंस सोडवा, 12चा आणि 2चा गुणाकार 12 दुनी 24, वजा 1, मग 42 वजा 23, वजा बाकी करा, 12 मधून 3 गेले 9 राहिले, इथं राहिले 3, 3 मधून 2 गेला 1 राहिले. उत्तर काय असेल? 19 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? 42च्या, सॉरी आपल्याला वजा नाही हो, इथं अधिक करायचे ना. 3 आणि 2 5, हे 3 आणि 2 5, 65 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? 65. क्षीरसागर आठवले. चला 65 हे उत्तर येईल. पुढील काढायचे आपल्याला, मागील नाही, 65 हे उत्तर येईल. आलं. पुढचा असाच एक प्रश्न घेऊ आपण. 112च्या पुढील 25वी विषम संख्या कोणती? कितवीही विचारू द्या, काही फरक पडत नाही, सूत्र आपलं तेच. एक लक्षात घ्यायचं, दिलेली संख्या सम आहे, त्याच्या पुढची काढायची विषम आहे, तर सूत्र काय होईल? संख्या बरोबर दिलेली संख्या पुढील काढायचे म्हणून अधिक कंसामध्ये कितवी गुणिले 2 आणि सम दिले आहे विषम काढायचे म्हणून वजा 1. मग दिलेली संख्या काय आहे? 112 अधिक कंसामध्ये कितवी? 25वी, 25 गुणिले 2 वजा 1, 112 अधिक 25चा 2चा गुणाकार करा 50 वजा 1 हे 112 अधिक या दोघांची वजाबाकी किती येते? 50 वजा 1 49. मग बेरीज करा, 2 आणि 9 11ला 1 हातच्याला 1, 4 आणि 1 5 आणि हातचा 1 6, 161 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? 161. 112च्या पुढील 25वी विषम संख्या कोणती असेल तर 161 असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? यम ही एक समसंख्या आहे तर त्यापुढील आठवी विषम संख्या कोणती? आठवी विषम संख्या कोणती? यम ही का आहे? एक समसंख्या आहे, त्यापुढील आठवी विषम संख्या कोणती? यम ही का आहे? समसंख्या आहे, त्याच्या पुढील आपल्याला आठवी विषम संख्या काढायची. मग का आहे सूत्र आपलं काय तयार होईल? सूत्र आपणच तयार करायचं. दिलेली संख्या पाठ करत बसायचं नाही. सूत्र किती सूत्र पाठ करायचे? दिलेली संख्या त्या पुढील म्हणलेलं आहे म्हणून इथं अधिक येते, मागील म्हणले तर वजा. कितवी गुणिले 2, समच्या पुढची विषम काढायचे म्हणून वजा 1. दिलेली संख्या काय आहे? यम आहे, अधिक कितवी? आठवी, 8 गुणिले 2 वजा 1. मग हे यम अधिक कंसामध्ये 8 दुनी 16 वजा 1, यम अधिक 16 मधून 1 गेलं 15, काय आलं उत्तर? यम अधिक 15. आज मी सर्व मुलांना घेऊन आहे सर, कारण सकाळची शाळा आहे आज, म्हणून. हेमलता अतकरे हिंगणा.
चला विद्यार्थी मित्रांनो, दररोज सकाळी 7 वाजता आपली ही गणिताची लाईव्ह तासिका असते. धन्यवाद मॅडम, तुम्ही सर्व मुलांना घेऊन उपस्थित राहिलात. तर आपली दररोज सकाळी 7 वाजता तासिका असते, 8 वाजता भाषा विषयाची उतार्याची तासिका असते आणि संध्याकाळी 7 वाजता बुद्धिमत्तेची लाईव्ह तासिका असते. तर सर्वांनी वेळेवर उपस्थित राहत चला. चला, तुमची शाळा नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यात शाळा सकाळी 7:30 वाजता असते शनिवारी, म्हणून आपण इथंच थांबू. पुढच्या शनिवारपासून शनिवारी आपण दर शनिवारी सुट्टी राहील आपल्या क्लासला, सकाळच्या तासिकेला, संध्याकाळच्या तासिका असतील. तर चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day, like, share and subscribe. संध्याकाळी बुद्धिमत्तेची 7 वाजता तासिका आहे, ती तासिका करत चला.